बिंदास जिंदगी फाउंडेशनच्या वतीने बिंदास माणूस या विषयावर महाराष्ट्रात पहिल्यांदाच राज्यस्तरीय संमेलन यशस्वीपणे पार पडले. बिंदास माणूस, मोकळेपणाने जगण्याची राज्यस्तरीय चळवळ. बिंदास जिंदगी फाउंडेशन यांच्या वतीने बिंदास माणूस या विषयावर 17 व 18 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रात पहिल्यांदा राज्यस्तरीय संमेलन यशस्वीपणे पार पडले. या 2 दिवसीय संमेलनाला समाजातील विविध वयोगटातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हे संमेलन कोणत्याही एका व्यक्तीपुरते मर्यादित न राहता उपस्थित सर्व सहभागींच्या सक्रिय सहभागातून घडले. म्हणून संमेलनाचे अध्यक्ष वेगळे नव्हते, तर जमलेले सगळेच अध्यक्ष होते. संमेलनाच्या पहिल्या दिवशी बिंदास माणूस म्हणजे नेमकं काय, या प्रश्नावर आधारित अनुभवकेंद्रित सत्रे पार पडली. अनेक सहभागींनी आपल्या आयुष्यातील दडलेल्या भावना मोकळेपणाने व्यक्त केल्या. या संवादातून बिंदास होणे म्हणजे बेजबाबदारपणा नव्हे, तर स्वतःशी प्रामाणिक राहून जगण्याची ताकद असल्याचे अधोरेखित झाले. भावनिक क्षण, आपुलकीचा संवाद आणि स्वीकाराची भावना यामुळे संपूर्ण वातावरण अर्थपूर्ण झाले. या संमेलनाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे ओळखीपेक्षा माणुसकीला प्राधान्य देण्यात आले. धर्म, जात, सामाजिक भेद आणि ताणतणाव बाजूला ठेवून सहभागी बिनधास्तपणे, मनमोकळेपणाने संवाद साधत होते. याच मंचावर आर्ट ऑफ लिसनिंग हा विशेष कार्यक्रमही प्रभावीपणे पार पडला. या उपक्रमाला मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे तो पुढील काळात राज्यभर राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी निसर्गाच्या सानिध्यात योग
हॅलो, माझं नाव आलाप अशोक कोरडे. 17-18 जानेवारी 2026ला वनराईमध्ये बिंदास जिंदगी फाउंडेशनचं पहिलं राज्यस्तरीय संमेलन पार पडलं आणि जी काही धमाल आम्ही केली आहे ही शब्दात मांडता येणार की नाही आहे. जे कोणी आमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक जे कोणी असेल त्यांना ऑलरेडी हे सगळं आम्ही पोस्टने कळवलं होतं आणि त्याच्यामुळे आम्ही जे बिनधास्तपणे वागलो, आम्ही जे बिनधास्तपणे सगळे एकत्र आलो, वेगवेगळे नवीन मित्र मिळाले, मैत्रिणी मिळाल्या आणि प्रचंड धुमाकूळ घातला आम्ही. आणि वनराईमध्ये येऊन ऑफकोर्स मला खूपच मजा येते नेहमीच, त्याच्यामुळे आत्ता पण ती आली. आणि thanks to Amit sir की त्यांनी एवढं सगळं पुढाकार घेऊन या गोष्टी ते करतायत आणि नवीन वर्षाची सुरुवात आम्ही दणक्यात केलेली आहे. आणि त्यांनाच मी ऑलरेडी इन्व्हिटेशन देऊन ठेवलंय की आत्ता आपण जे काय संख्येने इकडे होतो की 2027ला आपण इकडेच परत हेच संमेलन करायचंय आणि तेव्हा अख्खी वनराई आपल्याला भरलेली बघायची आहे. त्याच्यामुळे वनराईला तर तुम्ही सबस्क्राईब केलंच आहे, पण तुम्ही बिंदास जिंदगीला सुद्धा लवकरच फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही लवकर यांना जॉईन करा. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव स्मिता जाधव आणि मी 2 दिवस आठवण या घरात आले, जिथे निसर्गाच्या सानिध्यात आणि ते शांतता जी मी मिस करते सिटीमध्ये, ती मला इथे मिळाली विथ गुड फूड. म्हणजे एकदम सात्विक जेवण केल्यासारखं. म्हणजे माझं नाश्त्यापासनं, माझा लंचपासनं, डिनरपासनं सगळ्या गोष्टी इतक्या छान होत्या. म्हणजे त्यांनी तिखटपणा, मीठ सगळं सगळं व्यवस्थित केलं. त्यानंतर तलावात जे झालं आणि बिंदास फाउंडेशनमध्ये जे ऐकण्यासारख्या गोष्टीवर भर दिला, जो दुसऱ्यांनी कुणी दिला नव्हता, पण त्यातने मला बरंच काही शिकायला भेटले. बऱ्याच लोकांचे विचार. मला असं वाटायचं की मी जे करतेय तेच तेवढंच जग आहे, पण अजून त्यामध्ये बऱ्याच लोकांचे विचार ऐकले आणि त्या विचारापायी मला अजून विचार करायला आलं की काय चाललंय, म्हणजे याच्यापेक्षा जास्त अजून बरंच काही आहे, लोकांच्या जीवनात बरंच काही घडतंय, ते त्याची अवेअरनेस नव्हती मला. ही अवेअरनेस लोकांना भेटून, त्यांच्यासोबत संवाद साधून, त्यांचं ऐकून हे सगळं समजलं. म्हणजे वातावरण प्लस लोक आणि प्लस जेवण हे एकदम उत्तम होतं. तर मला हे नेहमी नेहमी करायला आणि परत असं इन्व्हॉल्वमेंट भेटेल त्यासाठी नक्कीच आवड आहे. मुलं माझी, माझा मुलगा आज जाण्यासाठी नको म्हणतोय, अजून एक आठवडा का नाही राहू शकत हा प्रश्न चालतोय. तर let's plan next, अजून प्लॅन काय करू शकतो ते मी बघणार. Thank you.
हाय, मी आर्यन आहे. ह्या पूर्ण एक्सपिरियन्समध्ये मला खूप मजा आली. मी भरपूर नवीन गोष्टी शिकले, जसे की हायकिंग, अजून भरपूर गोष्टी, जसे की खेळणं कसं खेळतात, जगतात कसं बाहेर. ह्या असले नवीन प्रकार शिकण्यात मला खूप मजा आली. इथे एक गोष्ट खूप असती चांगली, जी आहे शांतता इथली. इथं कोण आपल्याला काही त्रास नाही देत, काय नाही. सिटीमधलं पोल्युशन तर नाहीच नाही, कोणी त्रास दिला तर नाही. आणि इथलं नेचर तर एकदम मस्त. इथं खाली गेलं तर एक नदीचा किनारा आहे, जिथं मी आणि माझा फ्रेंड खूप मजा केली. Thank you.
मला इथं आल्यापासून इथलं नेचर आणि इथलं सगळं जे पण वातावरण वगैरे ते सगळं आवडलं. इथं सगळे असे शांत वगैरे जागा आहे आणि इथं जे पण सगळे लोक आहेत ते असे म्हणजे एकदम प्रेमळ आहेत, म्हणजे एकत्र राहतात आणि हे सगळे कधी पण असं भांडत वगैरे नाही, सगळे एकत्र असं एन्जॉय वगैरे सगळे करतात. हे मी इथं आल्यापासून मला इथलं जेवण सगळं, म्हणजे इथं जे पण काय काय ते सगळं आवडलं, घर वगैरे. असंच हे तुम्ही सपोर्ट करा बिंदास जिंदगी फाउंडेशनला. Thank you.
Namaste, me Swati Patil.
इथे येऊन मला खूप अमेझिंग एक्सपिरियन्स आलेला आहे. बिंदास जिंदगी फाउंडेशनचे मी खूप आभार मानते. Bindaas Zindagi Foundation is perfect foundation to stay happy, so thank you so much. त्यांचे सेशन्स अमेझिंग होते, फॅन्टॅस्टिक होते, खूप काही शिकायला मिळालं अँड मी सगळ्यांना सजेस्ट करेल की नक्की ह्या फाउंडेशनसोबत तुम्ही जुडा. Thank you so much.
मला इकडचं लाईक मला हे खूप पीसफुल वाटलं आणि इकडचं जेवण खूप टेस्टी आहे. मला जेवण सगळ्यात जास्त आवडलं आणि इकडचे सेशन्स पण खूप मिनिंगफुल असतात. सगळ्यांचं इंट्रोडक्शन आपल्याला कळतं की लाईक लाईफ कशी असते अँड एव्हरीथिंग. खूप छान होतं. Thank you.
मला हे खूप आवडलं इकडची जागा.
आणखी काय आवडलं?
अजून घर पण चांगले होते, सगळं चांगलं इथं.
घरी जायचं?
हा.
कधी?
घरी आज जाणार.
जाऊ वाटतं?
नाही.
का?
नाही.
तलावावरती गेला होता?
हो.
कसा होता तलाव?
छान.
जेवण?
जेवण पण छान.
गेम्स?
गेम्स पण होते छान.
नेचर?
नेचर पण चांगला.